मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके प्रसिद्ध बैलगाडी मालक म्हणजे राहुलभाई आपल्या समवेत आहेत. अं, दादा, पहिल्यांदा तुमचा आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण तुम्ही अं, आमची खरीच मनापासून इच्छा होती की ही जोडी पळावी आणि ती सोमेश्वर अं, शंकराच्या नगरीमध्ये तुम्ही ती इच्छा पूर्ण केली. काय सांगाल त्याबद्दल?
आज सोमेश्वर महा महादेवाच्या आशीर्वादाने दोन्ही नंदी बकासूर आणि मथुर अखंड महाराष्ट्राच्या, देशभराच्या, या जगासाठी आज दोन्ही एकत्र पाळले आणि खूप आनंदाचा क्षण आहे, ऐतिहासिक क्षण आहे. एवढे दिवस हे दोन्ही कुटुंब दुरावले होते, आज एकत्र आले महादेवाच्या सोमेश्वराच्या आशीर्वादाने. खूप आनंदाचा क्षण आहे, खूप आनंद, खूप आज आमचा आनंद गगनात मावत नाही एवढा आनंद आहे.
अं, दादा, तुमची मनापासून इच्छा होती आणि आज तुम्ही अं, अखेरत गाडी पाहिली, ती कशा पद्धतीनं अं, प- पळाल्यावर वाटले ही जोडी पळाली व चांगली पळाली, काय सांगाल त्याबद्दल?
आज दोन्ही नंदी चांगले पळणारेच होते आणि पळतायत. त्यांच्या पलाच्या जोरावर दोन्ही मालकांचं आणि अखंड महाराष्ट्राचं प्रेम जिंकलेले त्यांनी. त्यामुळे आज एकत्र आल्यानंतर मग चित्र काय चित्र काहीतरी वेगळं दिसायला भेटतं. आज दोन्ही नंदी गट पास झाले, त्यातच आम्ही खूप खुश आहे आणि आम्हाला आज फक्त ना फक्त जनतेसाठी पळायचा होता, हे कुठेतरी आम्हाला जिंतासाठी नव्हता पळायचा, त्याच्यामुळे खूप खुश आहे मी आज.
अं, दादा, बरेचसे परिश्रम लागले ते ही जोडी एकत्र आणण्यासाठी. अं, जरा प्रेक्षकांना कळू द्या, कारण अं, बर बरेचसे दिवस लागले आणि मी मेहनत लागली, काय सांगाल त्याबद्दल?
या एक वर्षापासून मी खूप मागे लागलो होतो ही जोडी पळवण्यासाठी. माझा स्वतःचा जास्ती उत्साह होता आणि स्वतःला मला जास्त वाटत होतं का ही गाडी प पळाली पाहिजे एकत्र, कारण की दोन्ही बैलांची तेवढीच फॅन फॅमिली कुटुंब स आज एकामेकाला ट्रोल करत होते. कुठेतरी दोघे पण फॅन फॅमिली कुटुंब एकत्र आले, त्याच्यामुळे कुठेतरी वादविवाद येत साईडला गेले आणि काहीतरी वेगळा चित्र या शर्यती क्षेत्राला कुठेतरी मानधन वेगळा मिळाला आणि कुठली तरी सुरुवात आणि कुठली तरी दिशा या चांगली हे आम्ही दाखवून दिलं का हे शर्यती क्षेत्राचा म्हणजे आपण कशा केलं पाहिजे आणि शर्यती क्षेत्र कसं टिकवलं पाहिजे. आज या बकासूर आणि मथुरच्या दोन्ही पळण्यामधून आज आपल्याला दिसायला भेटेल.
अं, दादा, तुम्ही माळशिरसच्या मैदानात मला शब्द दिला होता की म्हणजे नक्कीच पळणार थोड्या दिवसात आणि तो आज पूर्ण करून दाखव.
नाही ना, मी शब्द दिला होता का पळणार म्हणजे पळणार. आता ही ही तयारी होती मोहिलच्या घरी जाऊन बकासूरला आणि मोहिलला घेऊन यायचं मैदानामध्ये, कारण की अखंड महाराष्ट्राचा प्रेम होता ना, त्यांचा उत्साह होता आणि त्यांना वाटत होता का मथुर बकासूर पळायला पाहिजे. मग आपल्या दोघांमुळे या दोघांचा विषय जाऊ दे, तो पण बिचारा त्याचा काहीच नाही ना, माझंही काहीच नाही. आता इतर कोणी काही खाजवत असतील, काय बोलत असतील, या थांबवण्यासाठी एकत्र येण्यासाठी म्हणजे येऊन नसतील देत, तर आज सोमेश्वरच्या कृपेने आज त्यांच्यात या भूमीवर आज दोन्ही नंदी एकत्र पळाले म्हणजे आमच्यावर दोन्ही नंदींवर दोन्ही मालकांवर महादेवाचा सोमेश्वरांचा आशीर्वाद आहे, म्हणून आज आम्ही एकत्र इथे दिसतो.
दादा, तुम्ही म्हणाला की विरोध होत होते बरेचसे, म्हणजे काय एक्झॅक्टली असं वाटत होतं की बाबा ही जोडी पळू नये, कारण तुमची तर मनापासून इच्छा होती की ही जोडी पळावी, काय सांगाल त्याबद्दल?
माझी बिनजोडला पण खूप इच्छा असायची तर बकासूर आणि मथुर पळायला पाहिजे, कारण की कधी कधी बकासूरचा जेव्हा हार व्हायची तेव्हा माझ्या मनाला खूप दुखायचं. मी कॉल करायचो वैभवला वगैरे का पैरा चांगला टाकत जावं, कारण की आज त्याने अखंड महाराष्ट्राचा मन जिंकलेला आहे. कुठेतरी तो तर पळतच होता पण त्याला साथीदार चांगला नाही भेटला, त्याच्यामुळे कुठेतरी हार व्हायची, पण तो हारलेला नव्हताच कधी, तो आतापर्यंत जिंकलेलाच होता ना. याच्या पुढे पण जो किंग आहे तो किंगच राहणार आहे बकासूर, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल म्हणजे त्याच्याबद्दल काही तोडत नाही बोलण्यासाठी.
अं, दादा, तुम्ही मगाशी सँडी दादा मुलाखत घेत होता, पहिल्यांदा त्या नंदीच्या पाया पडला तुम्ही, म्हणजे काय सांगाल, म्हणजे एवढं प्रेम आहे तुमचं आणि एक प्रकारचा विश्वास आहे, काय सांगाल त्याबद्दल?
मला सगळे नंदी समान आहेत आणि जेव्हा मला संधी भेटली सँडी भाऊंच्या आणि मोहिल शेठ धुमाल यांच्याकडून बकासूरकडे बाईट देण्यासाठी, तर नक्कीच त्याचा आशीर्वाद मी घेणार, कारण की एक महादेवाचा वाहन आहे, नंदी आहे, सगळे नंदी मला समान आहेत. बकासूर, मथुर, अजून या महाराष्ट्रभर जगभर जेवढे नंदी आहेत सगळेच नंदी माझ्यासाठी महादेवाचे वाहन आहेत ना, त्यांच्याच आशीर्वादाने आपण हा शर्यती क्षेत्र चांगल्या उत्साहाने ना आनंदाने करत राहू.
दादा, तुम्ही आज गाडी जी पळवली, आज फॅन्स फॉलोअरसाठी पळवली आणि फॅन्स फॉलोअरच्या नावावर पळवली, मथुर आणि बकासूर फॅन्स फॉलोअर महाराष्ट्र राज्य.
मथुर आणि बकासूर फॅन क्लब महाराष्ट्र राज्य, जेवढे पण देशभरातील फॅन फॅमिली कुटुंब असेल, फक्त ना फक्त त्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या प्रेमामुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे आज दोघे एकत्र पळवले.
दादा, कोरेगाव मैदान होतं, कोरेगाव मैदानात अं, तुम्ही तिथे उपस्थित नव्हता, परंतु ती दोन बैल एकत्र आलेले नंदी, अं, काय सांगाल, म्हणजे तेव्हाच प्लॅन होता डोक्यात पळवायचं, काय सांगाल त्याबद्दल?
प्लॅन आमचं क- चालूच होतं खूप दिवसापासून,
हा,
पण सक्सेस नव्हतं होत. आज बोललो ना तुम्हाला, आज डायरेक्टली म्हणजे मैदानामध्ये आलो आम्ही, तेही आले आम्ही पण आलो, आज पळवले एकदाशी. म्हणजे अखे अखंड महाराष्ट्राची एकच कमेंट्स असायची, फक्त ना फक्त अ, तुम्ही बोलता पळवत नाही. हा म्हणजे अ, नाराज होत होते.
नाराज होते एक प्रकार.
तर मी बोललो एकदा शब्द गेला गेला, बोललो त्या मैदानाला पेडगावच्या सव्वीसला पळणार म्हणजे पळणार.
राहुलबाईंच्या तोंडातून शब्द निघाला म्हणजे ते निघाला.
आणि आता वारंवार अशी प- पळताना दिसेल का गाडी आम्हाला?
अ, जेव्हा अ, मोहिल धुमाल जेव्हा पण मला कॉल करणार, या वैभव असतील, कधी कॉल करू द्या, अं, मथुर पण त्यांचाच आहे, कधी लागेल तेव्हा त्यांनी सोडून न्यावा. असं काय नाही का फोन करायची काही आवश्यकता नाही आहे, त्यांनी घेऊन जावं, कधी त्यांनी कॉल करावा, घेऊन जावं.
अ,
त्यांना जी शर्यत करायची, जो मैदान करायचं ते करू द्या त्यांना.
अ,
पुढील अशा शर्यतीसाठी नक्कीच शुभेच्छा असतील दादा आमच्याकडून तुम्हाला.
नक्कीच नक्कीच अखंड महाराष्ट्रासाठी आम्ही पळतोय आणि त्यांच्या प्रेमापोटी पळतोय आणि त्यांच्यासाठी पळत राहणार, कारण की दोन्ही मालकांच्या सर्व इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. ना माझी एकच इच्छा राहिली होती बकासूर आणि मथुर पळायची, ती इच्छा पण आज पूर्ण झाली. याच्यानंतर जे काही असेल अखंड महाराष्ट्राच्या प्रेमासाठी आणि या चिल्ल्या पिल्ल्यांच्या आशीर्वादासाठी पळणार.
अ, दादा अ, तुम्ही
याचं लग्न करायचं बघा, पोरगी बघा.
दादा तुम्ही आता अ, बरेच वर्ष झाले या बैलगाडी क्षेत्रामध्ये, आता मोहिल वगैरे त्यांची टीम झाली, यंग लॉबी आहे कुठेतरी. मग अ, ते तुम्ही म्हणालेले की अ, एवढे लहान असून सर्व मॅनेजमेंट करणं वगैरे सोपं नाही काम, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे तरी ते हा
मोहिल चांगला पोरगा आहे आणि प्रामाणिक आहे. काय विषय होतोय माहितीये का, जर तो लहान आहे, त्याच्या लहान वयात त्याचा त्या बैलावर, त्या नंदीवर बसलेला प्रेम आणि आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे कधीही बघा अ, अ, बकासूर आणि अ, मोहिल अ, हे नेहमी एकमेकांच्या सोबत वावरलेले दिसतात. कारण की लहानपणापासनं जर त्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे बघा, कधी कधी काय होतं का, आता हा लहान मुलगा आहे, लहानापासून माझ्याकडे असलेला आहे, मग कधी कधी काय होतं आई वडिलांवरचा प्रेम कमी असतो, काही पोरं असे आहेत माझ्याकडे का त्यांचा प्रेम जास्त माझ्यावर आहे, मग तसंच त्याचा प्रेम मोहिलवर आहे, मोहिलचा प्रेम त्याच्यावर आहे.
दादा पेडगावचं मैदान झालं, नवम हिंद केसरी हा किताब मिळवला, अ, काय सम- म्हणजे अ, बोलावं तेवढं कमीच आहे. अ,
मी बोललो ना, जसा मन्या मन्याचे रेकॉर्ड तोडत होता तसा बकासूर बकासूरचे रेकॉर्ड तोडत राहील आणि याच्या पुढे पण तो काहीतरी वेगळा करून दाखवेल नक्कीच.
हा. शंभर टक्के.
आणि त्याच्याकडनं खूप साऱ्या चाहत्यांना अपेक्षा आहेत, मला सुद्धा अपेक्षा आहे का त्यांनी त्याचे रेकॉर्ड मोडतच राहिला पाहिजे आणि असा रेकॉर्ड केला पाहिजे का इतिहासामधनं त्या पुस्तकामधनं नाव कधीच त्याचा पुसला गेला नाही जाणार, असं काहीतरी केलं पाहिजे आणि केलंच. आता बोलायला काय शब्दच नाही माझ्याकडे.
अ, दादा अ, तुम्ही नियोजन झालं बिनजोडला पळवायचं का तीन फेऱ्याला, पण तुम्ही म्हणाला की प्रेक्षकांच्या इच्छे खातीर म्हणजे अ, संपूर्ण मैदान अ, प्रेक्षकांना पाहता येईल म्हणजे तिन्ही फेरे पळलेत, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
अहो पण प्रेक्षक जास्ती कसं आहे, बिंदोडपेक्षा तीन फेऱ्याला व्यवस्थित बघायला भेटतं. बिंदोड बिंदोड एक मिनिटाचा काम असतो, सेकंदाचा काम असतो, बावीस चोवीस सेकंदामध्ये गाडी पळते. मग ते मग याच्यामध्ये तीन वेळा गाडी पळायला भेटेल, दोन वेळा पळायला भेटेल, बघायला भेटेल व्यवस्थित. मग त्याच्यामुळे तीन फेऱ्याला पळायला.
अ, दादा शेवटचा प्रश्न विचारतो, अ, एक प्रकारे आनंदाचं वातावरण आहे, पण काही जण सरप्राईज पण झाले असतील की अ, राहुल दादांनी कसं पळवलं मथुर सोबत, म्हणजे काय सांगाल मथुरला?
अहो, कसं असतं माहिती आहे का, कुठेतरी वादविवाद हे थांबतात आणि शर्यती क्षेत्राला वेगळा वळण लागतो. सगळ्यात मोठा मुद्दा माझा हाच आहे, कारण की माझ्यावर सुद्धा प्रेम करणारा अखंड जनता आहे, अखंड महाराष्ट्र आहे. माझ्या मला जीवाला जीव देणारे अ, असे बैलगाडा मालक आहेत, शर्यती शौकीन आहेत, फॅन फॅमिली कुटुंब, त्यांच्यासाठी मी पलवतोय. कारण की एका नंदीमुळे आणि माझ्यामुळे कुठेतरी त्यांना कुठे दोन्ही अ, अ, यांना त्रास नाही झाला पाहिजे, दोन्ही गटांना. त्याच्यामुळे हे सर्व आम्ही जे करतोय ते सर्वांच्या चांगल्यासाठी करतोय आणि सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे.
दादा, ज्यावेळेस तुम्ही मैदानात येता एवढी ऊर्जा कुठून येते हो? म्हणजे एवढं फोटो काढता, हे काढता, म्हणजे आम्ही जस्ट उन्हामध्ये असलो तर अं, अवघड काम होतं. त्या दिवशी तुम्ही खाली झोपून आला, परत नाही म्हटलं दिवसभर फोटो काढत होता. दादा, एक प्रकार अं, ऊर्जा म्हणजे काय, अं, जिमची कमाल आहे का ते अं, महा- महादेवाचा नंदीचा आशीर्वाद आहे, काय सांगाल?
जिमचा काय नसतो, नंदीचा आशीर्वाद आहे, जिम बिमचा काहीच नाही.
हा.
अं, महादेवाने दिलेला आशीर्वाद आहे आणि जनतेने दिलेला प्रेम आहे.
दादा, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि असंच अं, तुमच्यावर अं, महादेवाचं वरदान आहे ते कायम राहो हीच इच्छा करतो.